घरातली सगळी कामं आवरलेली आहेत आणि मी आता थोडा वेळ निवांत बसते. रोज मी सकाळची सगळी कामं आवरली ना की थोडा वेळ असं निवांत बसते आणि मग रेसिपी शूट करते. तर काय होतं की सकाळची आपली एवढी धावपळ असते ना की ब्रेकफास्टपासून ते मुलांचे डब्बे, त्यानंतर दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, त्यामध्ये काय बनवायचं, कोणाला काय आवडतं याचा आपण खूप विचार करतो. आणि मग आत्ता पण निवांत मी बसलेच होते तर लगेच डोक्यामध्ये विचार आला की रात्रीच्या जेवणासाठी काय बनवायचं आणि पुन्हा तोच विचार की सगळ्यांना काय आवडतं. तर खरं तर आज माझं कुठलंच शूट नसतं, आज माझी सुट्टी आहे. विचार आला डोक्यात, म्हटलं चला व्हिडिओ करूयात की आपण सगळ्यांचा विचार करतो की कोणाला काय आवडतं, सगळ्यांच्या एवढ्या धावपळीमध्ये आपण सगळ्यांच्या आवडीनिवडी जपतो, पण आपण आपल्याला काय आवडतं ना याचा कधीच विचार करत नाही. आपल्याला कोणता पदार्थ आवडतो याचा आपण कधीच विचार करत नाही. तर मैत्रिणींनो, चला आज थोडा वेळ स्वतःसाठी देऊयात, कारण आज मी माझ्या आवडीचं, मला जे आवडतं ते बनवणार आहे. तर आता मी काय बनवणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत, पण तुम्ही सुद्धा मैत्रिणींनो स्वतःसाठी थोडा वेळ द्या आणि तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सोबतच तुमच्या शहराचं नावसुद्धा कळवा. इथून पुढचा जो येणारा व्हिडिओ असेल तो तुम्ही सुचवलेल्या रेसिपीवरती असणार आहे. तर चला आज मी काय बनवणार आहे चला बघूयात.
एका बाउलमध्ये दोन वाट्या बेसनपीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, दोन ते तीन चिमूट सोडा, चवीनुसार मीठ. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊयात. आधी असे कोरडेच जिन्नस चमच्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता हे चमच्याने सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालूयात पाणी. पाणी एकदम खूप जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला ह्याचं व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचे. हे खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडत आपल्याला ह्याचं व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचे. तुम्ही बघू शकाल थोडं थोडं पाणी घालत गुठळ्या मोडत आपण ह्याचं व्यवस्थित असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटर तयार झाल्यानंतर साधारण चार ते पाच मिनटं चमच्याने हे व्यवस्थित असं फेटून घेऊयात. साधारण चार ते पाच मिनटं आपण हे चमच्याने व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. तर इथं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकाल.
आता आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर वाटणासाठी इथं मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे घेतलेलं आहे आणि हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि ह्याला मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल. त्यानंतर सात ते आठ बटाटे उकडून साल काढून स्मॅश करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात आपण तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण मंद आचेवर दोन मिनिट परतून घेऊयात. मंद आचेवर हे वाटण दोन मिनिटं परतून घेतलं की यामध्ये घालूयात कढीपत्ता, पाव चमचा हळद आणि हे मिक्स करून घेऊयात. हळद आणि कढीपत्ता घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात बटाटा. बटाटा घातल्यानंतर गॅस बंद करूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पाव चमचा धने कुटून घेतलेले आहेत ते घालूयात आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. तर तुम्ही बघू शकाल आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून थोडंसं स्मॅश करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. तर इथं आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथं आपलं बॅटर तयार आहे, भाजी बनवून तयार आहे. तर आता ही भाजी थंड झाली की मग आपण वडे करायला घेऊयात. थोड्या वेळानंतर भाजी आपली थंड झालेली आहे. तर आता आपण वडे करूयात. त्यासाठी इथं मी थोडंसं भाजी अशा हातावर घेऊन त्याचा असा गोल गोळा तयार केलेला आहे.
आता हा गोळा थोडासा चपटा करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे वडे तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकाल इथं आपण हा वडा तयार करून घेतलेला आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपण हा व्यवस्थित डीप करून घेऊयात आणि आता हे तळून घेऊयात. तळण्यासाठी इथं कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण हे वडे तळून घेऊयात. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर आता हे वडे दोन्ही साईडनी व्यवस्थित असे तळून घेऊयात. वडे दोन्ही साईडनी व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तर हे वडे आपण दोन्ही साईडनी व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर हे वडे तळून झालेले आहेत, तर काढून घेऊयात. आणि आता याचप्रमाणे बाकीचे वडे करून घेऊयात. आता आपण मिरच्या तळून घेऊयात. त्यासाठी इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याला अशी चीर देऊन घेतलेली आहे. तर आता आपण हे तळून घेऊयात. वडापाव म्हटलं की त्याच्यासोबत मिरची झालीच पाहिजे. तर आता इथं तुम्ही बघू शकाल आपण ह्या मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत. तर आता ह्या तळून घेतलेल्या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ह्या मिरच्या गरम असतानाच यावर दोन ते तीन चिमूट मीठ घालूयात.
तर मला वडापाव प्रचंड आवडतो आणि वडापाव बनवून इथं तयार आहे. मी मस्त वडापाव एन्जॉय करते. तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो हे नक्की कळवा. चला लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.